श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आदर्श वास्तूची लक्षणे बघणार आहोत. तर चला तर बघूया आदर्श वास्तूची लक्षणे. घरात शांतता असते, घरात सुख समृद्धी असते, व्यवसाय व्यापारात यश येते, कर्जबाजारीपणा नसतो किंवा नगण्य असतो, रोगराई आजारपणे नसतात, घरातील सदस्यांचे प्राकृतिमान चांगले असते, आरोग्यदायी वातावरण वास्तूत असते, घरात चिंतेचा लवलेश कमी असतो, वास्तूत राहणारे लोक आनंदी उत्साही असतात, वंशवृद्धी होते, मुलांची प्रगती असते, लक्ष्मीची अचानक आवक असते, नोकरीत बढती असते, नोकरी टिकते, नियोजित कार्यात यश येते, कुटुंबात कलह नसतात, आपसात समंजसपणा असतो, निर्माण झालेले प्रश्न एकत्र येऊन सोडवले जातात, वृद्धांना मान दिला जातो, वृद्धांच्या मोठ्या व्यक्तींच्या मातांचा आदर केला जातो, वास्तूतील वातावरण खेळीमेळीचे असते, घरात पैसा टिकतो, वास्तूतील व्यक्ती समाधानी असतात. एकत्र कुटुंब पद्धतीचा आधार वास्तूतील प्रत्येकाला असतो किंवा एकत्र कुटुंब पद्धतीत आनंदाने राहतात. संघर्ष आपसात कमी आणि तडजोड जास्त असते. मानसिक स्वस्थता असते. घरातील वातावरण ताणतणाव नसतो. वास्तूत राहणाऱ्या व्यक्ती ह्या अतिशय कमीत कमी अपशब्दांचा वापर करतात व अपशब्द उच्चारतच नाहीत. घरातील वातावरण कोंदट आणि नकारात्मक नसते. घरातील वातावरण अतिशय सकारात्मक असते. आदर्श वास्तूची लक्षणे आहेत, परंतु ही सारी लक्षणे तंतोतंत दिसून येत नसतील तरी बरीचशी लक्षणे आदर्श वास्तूत दिसून येतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.